Hello everyone, welcome back to Educraft Classes. I am Hemlata Sachin Kokre, BSc LLB. Today we will see here verbs. आज आपण समर वेकेशन स्पेशल बॅचेस मध्ये English Grammar पाहणार आहोत. त्यामध्ये पार्ट ऑफ स्पीच मधील नाम आणि सर्वनाम, नेम, नाउन आणि प्रोनाउन्स पाहिलेले आहेत. आणि आज आपण इथे क्रियापद पाहणार आहोत, व्हर्ब्स पाहणार आहोत, तेही डिटेलमध्ये. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. आणि कोणतीही ती यामध्ये ग्रामरमध्ये अडचण आली तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आज इथे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्हर्ब्स म्हणजे काय? व्हर्ब्स म्हणजे क्रियापद. आता व्हर्बची डेफिनेशन काय आहे? तर that indicates a physical action, mental action or state of being. म्हणजे काय, तर हा असा शब्द आहे, क्रियापद हा असा शब्द आहे जे फिजिकल ऍक्शन म्हणजे शारीरिक क्रिया, मेंटल ऍक्शन म्हणजे मानसिक क्रिया किंवा अस्तित्वाची स्थिती दर्शवतो. ह्याला आपण काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. ही एक कृती आहे किंवा क्रिया आहे. आता ह्याचे प्रकार कोणते आहेत? तर त्याचे प्रकार आहे, मी इथे 10 प्रकार लिहून दाखवलेले आहेत, तेही डिटेलमध्ये प्रत्येक उदाहरणासह मी तुम्हाला इथे मराठीतून ट्रान्सलेट करून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका. पहिला टाईप आहे ऍक्शन व्हर्ब्स म्हणजे क्रिया क्रियापदे. आता याची मिनिंग काय आहे? मिनिंग आहे represents the action that can be done. इथे पहिल्यांदा ऍक्शन वर्ड्स ह्या शब्दामध्येच आपल्याला इथे याचे मिनिंग किंवा डेफिनेशन समजते. काय आहे? त्याची कृती दर्शवतो. इथे हे क्रियापद काय दर्शवतं? कृती दर्शवतं, ऍक्शन दर्शवतं. एक्झाम्पल आहे sleep, walk, help, go, deliver इत्यादी भरपूर असे आपण इथे वर्ड्स घेऊ शकतो, क्रियापद घेऊ शकतो. आता याचं एक्झाम्पल मी डॉट द्वारे दाखवलेला आहे. इथे रेड कलरचा जो डॉट आहे ना तो सेंटेन्स आहे. The dog chased the cat. इथे चेस्ड हे ऍक्शन वर्ब आहे, इथे अंडरलाईन केलेले आहे, म्हणजे कुत्र्याने मांजराचा पाठलाग केला या शब्दाचा अर्थ होतोय. इथे मी प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य मराठीतून ट्रान्सलेट करत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला याबरोबर मराठीचं ग्रामर सुद्धा, मराठीचं व्याकरण सुद्धा इथे पक्क होणार आहे. त्यामुळे हा शब्द कोणत्या शब्दाला काय म्हणतात मराठीतून हे तुम्हाला समजणार आहे. आता दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मॉडेल वर्ब्स, मुख्य क्रियापदे. मुख्य क्रियापदाची मिनिंग काय आहे? Represents the possibility, ability, obligation, permission of doing something. म्हणजे काय? रिप्रेझेंट्स the possibility म्हणजे शक्यता दर्शवते, ॲबिलिटी म्हणजे क्षमता, ऑब्लिगेशन बंधन, परमिशन परवानगी किंवा आणि डुईंग समथिंग असे हे क्रियापद इथे दर्शवते. पुढे आहे example must, should, ought to, will, can, could अशा प्रकारचे इथे एक्झाम्पल दिलेले आहेत. पुढे आहे सेंटेन्स आहे David can speak 3 languages. David हा 3 भाषा बोलू शकतो. इथे कॅन हे काय आहे? मॉडेल वर्ब आहे. इथे मी प्रत्येक ठिकाणी अंडरलाईन केलेले आहे, तो शब्द त्यातील क्रियापद आहे हे त्याचा अर्थ होतो. आता तिसरं आहे तो म्हणजे ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजे सकर्मक क्रियापदे. तर आता त्याचे मिनिंग आहे किंवा डेफिनेशन आहे, takes an object in a sentence. इथे मी प्रत्येक डेफिनेशन हे शॉर्टमध्ये लिहिलेले आहे फक्त तुम्हाला समजण्यासाठी. आणि इथे प्रत्येक क्रियापदाचा जो प्रकार आहे, प्रत्येक शब्दाच्या प्रत्येक ग्रामरमध्ये जो इथे पहिल्यांदा हेडलाईन आहे त्याच्यामध्येच तुम्हाला इथे पूर्ण अँसर दडलेला असते. त्याच्यामुळे हे ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजे सकर्मक क्रियापदे, इथेच तुम्हाला इथे पूर्ण वाक्याचा किंवा पूर्ण क्रियापदांचा शब्द इथे अर्थ इथे कळणार आहे. तर takes an object in a sentence म्हणजे ऑब्जेक्ट इथे काय, सेंटेन्स मधील ऑब्जेक्ट इथे दर्शवतो, तो कोण आहे? सकर्मक क्रियापदे. आता सेंटेन्स आहे the students wrote an essay, म्हणजे विद्यार्थी काय लिहितो? विद्यार्थी निबंध लिहितो. आता इथे wrote, the student wrote an essay, इथे रोट हा सकर्मक क्रियापद आहे. काहीतरी क्रिया घडते आहे, कोणतरी क्रिया करत आहे, त्याला सकर्मक क्रियापदे म्हणतात, ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणतात. ट्रान्झिटिव्ह हा शब्द अगदी त्याचा उच्चार कसा होतोय ते आपण इथे लक्षपूर्वक ऐका. पुढे आहे इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजे अकर्मक क्रियापदे. अकर्मक क्रियापदे त्याचं मिनिंग आहे does not take an object in a sentence. याच्या बरोबर विरुद्ध आहे डज not, आणि इथे ऑब्जेक्ट दर्शवतो सेंटेन्स मधील आणि इथे दर्शवत नाही, ऑब्जेक्ट इथे दाखवत नाही, त्याला काय म्हणतात? अकर्मक क्रियापदे म्हणतात. आता त्याचे एक्झाम्पल आहे walk, laugh, play, run, agree, cry. म्हणजे इथे काय दाखवलेले आहेत? क्रिया दाखवलेल्या आहेत. कोणत्या प्रकारच्या अकर्मक क्रियापद दाखवलेले आहेत. हे अशा प्रकारचे इथे एक्झाम्पल भरपूर आहेत, हे मी फक्त समजण्यासाठी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. अशा प्रकारचे जिथे क्रियापद येतात ना तिथे समजायचं इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स आहेत म्हणून. आता त्याचे एक उदाहरण दिलेलं आहे, the bird sings in the morning. आता इथे सिंग्स म्हणजे गातो. काय गातो? पक्षी सकाळी गातो. काय होतो? सकाळी गातो, पक्षी गातो म्हणजे सिंग्स. इथे सिंग्स आहे ना ते इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स आहे. इथे अंडरलाईन करून घ्यायची लगेच. अशी प्रत्येक भरपूर उदाहरणे आहेत, पण इथे लेंदी व्हिडिओ होईल म्हणून मी आता एक एकच उदाहरण घेतलेलं आहे आणि काही थोडक्यात क्रिया शब्द इथे मी क्रियापदे घेतलेले आहेत एक्झाम्पल मध्ये. तसंच पाचवा प्रकार आहे फ्रेझल वर्ब्स. आता फ्रेझल म्हणजे वाक्यांश क्रियापदे. वाक्य म्हणजे दोन शब्द एकत्र करून म्हणी असतात ना फ्रेजेस, त्यामध्ये हे क्रियापद आपण त्या प्रकारची असतात. तर verb combined with an adverb or preposition or something both to give a new meaning. Adverb, a verb combined with म्हणजे काय, तर हे क्रियापद काय एकत्रित करतात, कंबाईन काय करतात, तर ऍडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण किंवा प्रिपोजिशन म्हणजे पूर्वसर्ग किंवा समथिंग बोथ म्हणजे दोन्ही मिळून एकत्र करतात आणि त्याचा नवीन शब्दांचा अर्थ तयार होतो. काय होतो? क्रियाविशेषण किंवा पूर्वसर्ग प्रिपोजिशन मिळून किंवा दोन्ही मिळून त्याचा एक शब्दाचा अर्थ होतो किंवा एक शब्द तयार होतो, त्याला काय म्हणतात? फ्रेझल वर्ब. अशा प्रकारचा एक नवीन शब्द तयार होतो. आता काय आहे इथे एक्झाम्पल?
Keep up, help out, run out अशा प्रकारचे भरपूर सारे एक्झाम्पल्स आहेत इथे आपण घेऊ शकतो. त्यातील मी एक एक्झाम्पल घेतलेला आहे, गिव्ह मी बॅक. आता इथे गिव्ह मी बॅक, इथे कंसामध्ये मी रिटर्न लिहिलेला आहे, माय बुक रिटर्न. रिटर्नचा अर्थ एका शब्दामध्ये त्याची फोड केली किंवा त्याचा वाक्यांश फ्रेज काय होतो, तर गिव्ह मी बॅक म्हणजे मला रिटर्न, मला माघारी द्या. आपण मोठं वाक्य म्हणण्याऐवजी आपण छोटं वाक्य करून म्हणतो. एकाच शब्दामध्ये आपण इथे पूर्ण वाक्य दडलेलं असतं. त्याच्यामुळे गिव्ह मी बॅक त्याऐवजी आपण काय म्हणतो, रिटर्न माय बुक म्हणजे माझं पुस्तक मला परत कर. तर ह्या अशा पद्धतीचे आपण एक्झाम्पल्स घेऊ शकतो. तसेच पुढे आहे सहावा प्रकार आहे auxiliary verbs or helping verbs, म्हणजे सहाय्यक क्रियापदे. काय आहे? ऑक्झिलरी वर्ब्स, हेल्पिंग किंवा हेल्पिंग वर्ब्स, सहाय्यक क्रियापदे. त्याचं मिनिंग आहे helps the main verb express the sentence, express tense comma mood or voice. आता ह्याचा अर्थ काय आहे, हे काय मदत करतं? एक्सप्रेस टेन्स म्हणजे इथे काळ दर्शवतो. काय दर्शवतो? हे क्रियापद एक काळ दर्शवतात, मूड किंवा तणाव किंवा आवाज दर्शवतात. माइट एक्झाम्पल आहे, might, will, did, can, is, am, are अशा प्रकारचे भरपूर एक्झाम्पल्स इथे क्रियापद म्हणून घेऊ शकतो. तसेच आता सेंटेन्स काय आहे, She is going to the party. आता इथे इज हे काय आहे? ऑक्झिलरी वर्ब, सहाय्यक क्रियापद आहे. सहाय्यक म्हणजे मदत करणारे, हेल्पिंग वर्ब आहे म्हणजे मदत करतो. कशाला करतो? ते सेंटेन्स बनवण्यासाठी. त्याचा पूर्ण अर्थ इथे बदलतो. सी is आणि टेन्स बदलतो. इज हे क्रियापद इथे आपण आपल्याला टेन्स दर्शवतं. Is going to the काय आहे? Party, going to the party हे अशा प्रकारचे सेंटेन्स आहे, इथे अंडरलाईन करून घेतलेले आहे. पुढे आहे सातवा प्रकार आहे स्टॅटिव्ह वर्ब्स किंवा स्थिर क्रियापदे. स्टॅटिव्ह वर्बला काय म्हणतात? स्थिर क्रियापदे म्हणतात. आता याचं मिनिंग आहे describe a state and not an action. आता इथे कशाचं वर्णन करतं हे क्रियापद? तर स्टेट स्थिती आणि not an action म्हणजे कृतीचं वर्णन इथे करत नाही या क्रियापद. हे क्रियापद कशाचं वर्णन करतं? तर स्थितीचे वर्णन करतं, स्टेट्सचे वर्णन करतं. एक्झाम्पल आहे smell, hate, love, like, think, believe अशा प्रकारचे. फक्त इथे आपल्या भावना दर्शवतो. काय दर्शवतो हे क्रियापद? भावना किंवा स्थिर क्रियापद आहे हे, भावना दर्शवतात. She love chocolate ice cream. तिला काय आवडतं? तिला खूप आवडतं. काय आवडतं? She love chocolate ice cream. इथे लव्ह हे स्टॅटिव्ह वर्ब्स आहे. आता आठवा प्रकार आहे रेग्युलर वर्ब्स म्हणजे नियमित क्रियापदे. इथेच अर्थ दडलेला आहे, पूर्ण अर्थ ह्या शब्दांमध्येच दडलेला असतो. Forms past tense and past participle by adding dash ed, म्हणजे ईडी प्रत्यय जोडला की इथे पास्ट टेन्स होतो. इथे ह्या पास्ट टेन्स इथे रेग्युलर वर्ब मध्ये दर्शवतो. आता एक्झाम्पल्स आहेत helped, cried, begged, smelled, talked. तर हेल्प म्हणजे मदत करणे, मदत करणे, रडणे, भीक मागणं, भीक मागितले किंवा स्मेल म्हणजे वास आला, टॉक्ड बोलला, अशा प्रकारचे आपण एक्झाम्पल्स इथे घेऊ शकतो. आता पुढे सेंटेन्स आहे He walked to the store yesterday. He walked to the store yesterday म्हणजे काय, तर तो काल दुकानात गेला. अशा प्रकारची ते वॉक्ड म्हणजे गेला. इथे काय आलेला आहे? ईडी प्रत्यय जोडलेला आहे. ईडी प्रत्यय इथे आलेला आहे. इथे डबल डबल अंडरलाईन मी केलेले आहे. ईडी प्रत्यय जोडलेला आहे. अशा प्रकारची वाक्य आली की रेग्युलर व्हर्ब्स आहेत असं आपण इथे समजतो. तसेच पुढे आहे इरेग्युलर व्हर्ब्स. इथे म्हणजे अनियमित क्रियापदे. रेग्युलर प्रकार आहे इरेग्युलर व्हर्ब्स म्हणजे अनियमित क्रियापदे. रेग्युलरच्या विरुद्ध इरेग्युलर आहे. फॉर्म्स, त्याचं मिनिंग आहे forms past tense and past participle irregularly. म्हणजे काय, पास्ट टेन्स तयार करतो वाक्यामध्ये. हे जे क्रियापद आहे इरेग्युलर व्हर्ब्स, त्याच्यामुळे फॉर्म्स पास्ट टेन्स म्हणजे इथे काय भूतकाळ तयार होतो. त्याचा इथे एक्झाम्पल्स आहेत स्पेल्ड, रीड, स्पोक, फेल्ट. अशा प्रकारचे इथे फॉर्म पास्ट टेन्स तयार झालेले आहेत. तर एक सेंटेन्स आहे She ate breakfast this morning, म्हणजे तिने आज सकाळी ब्रेकफास्ट केला. त्यामध्ये एट हे ईटचा भूतकाळ आहे. ATE, ईटचा भूतकाळ एट आहे. तसाच दहावा प्रकार आहे लिंकिंग व्हर्ब्स म्हणजे जोड क्रियापदे. मिनिंग आहे connect the subject to a noun, pronoun or adjective. म्हणजे कनेक्ट काय करतो? सब्जेक्टच्या नाम, प्रोनाउन, नाम, सर्वनाम आणि विशेषण हे कनेक्ट करतो. त्याचे एक्झाम्पल आहे M is, became, look, seem. Seem म्हणजे दिसते. त्याचं सेंटेन्स आहे the flowers smell sweet. इथे काय आहे? फुलांचा वास गोड आहे. म्हणजे काय आहे इथे? स्मेल आहे, ते लिंकिंग वर्ब आहे. लिंकिंग वर्ब अंडरलाईन केलेले आहे. अशा प्रकारचे व्हर्बचे प्रकार इथे आपण डिटेलमध्ये पाहिलेले आहेत. आता तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.